ताईंनो, मला म्हणजे शॉक बसला, झटका बसला असं म्हटलं तरी चालेल, कारण की रिसेंटली आपण बघितलं समाज कल्याणची परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे आणि त्यानंतर विचारणा सुरू झाली विद्यार्थ्यांची, सर अंगणवाडी पर्यवेक्षिका कधी, अंगणवाडी पर्यवेक्षिका कधी? पण अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तारीख सुद्धा आली आणि हॉल तिकीट पण उद्यापासून इश्यू होणार आहे. म्हणजे बघा, समाज कल्याणच्या आधी अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे ही आपल्या माता भगिनींसाठी, विद्यार्थिनींसाठी खुशखबर आहे. अंगणवाडीचे पेपर आता 14 फेब्रुवारी पासून आपले सुरू होणार आहे. परीक्षेची जर तयारी तुमची झालेलीच आहे, आता फक्त मनाची तयारी करणं गरजेचं आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अचानक तारीख वगैरे, अचानक सरळ सेवा आहे, सरळ सेवेची तारीख अचानकच येत असते. बघू शकता इथे अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तारीख, ही परीक्षेची तारीख आलेली आहे. anganvadi supervisor 14 February पासून पेपर सुरू होणार आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवसापासून पेपर सुरू होणार आहे. 14 फेब्रुवारी पासून काय होणार आहे, पेपर सुरू होणार आहे. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च पर्यंत पेपर आपले चालणार आहे. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च पर्यंत आपले पेपर हे चालणार आहे. त्यानंतर समाज कल्याणचे पेपर आहे. या ठिकाणी बघा, सोमवार दिनांक म्हणजे 7/2/2025, 7 तारखेपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होणार आहे. प्रवेशपत्राची जी लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, सगळ्यांनी त्याच्यावरती क्लिक करून त्या ठिकाणावरून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेश प्रमाणपत्रामध्ये परीक्षेचे वेळ व तारीख, परीक्षा केंद्र सूचना, इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितींचा समावेश आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रांमध्ये नमूद सर्व सूचनांची अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. बघा, प्रवेशपत्र आता उद्यापासून उपलब्ध, म्हणजे 7 तारखेपासून उपलब्ध, 14 तारखेपासून अंगणवाडी पर्यवेक्षिकेचे पेपर. आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती मी भरपूर याचे व्हिडिओ बनवलेले आहे, सिलेबस असेल, बुकलिस्ट असेल, डिटेलमध्ये बनवलेला आहे. रिसेंटली आणखी एक अंगणवाडीचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तेही बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला याचा बेनिफिट होईल. 14 तारखेपासून पेपर सुरू होणार आहे, तर पेपर चालणार आहे 2 मार्च पर्यंत आपले ऑनलाईन पेपर चालणार आहे. याच्यामध्ये टाइम जो आहे, ड्युरेशन 90 मिनिट, म्हणजे 1.5 तासांचा पेपर असणार आहे. ड्युरेशन किती? 90 मिनिट, 1.5 तासांचा पेपर असणार आहे. टाइम बघू आपण कोणत्या कोणत्या वेळेमध्ये, कोणत्या कोणत्या शिफ्टमध्ये पेपर आहे, अंगणवाडी सुपरवायझरचे कोणत्या कोणत्या एक्झामचे टाइम बघू आपण. 9 वाजता पेपर सुरू होईल सकाळी, तर 10:30 पेपर सुटणार आहे. ही पहिली शिफ्ट असणार आहे. त्यानंतर दुसरी शिफ्ट असेल 12:30 वाजता पेपर सुरू होईल, तर 2 वाजता तुमचा पेपर काय होईल, फिनिश होईल दुपारी. आणि शेवटची शिफ्ट असणार आहे ती आहे सायंकाळी 4 वाजता तुमचे पेपर सुरू होतील, तर 5:30 वाजता पेपर काय होईल तुमचे फिनिश होईल. असे 3 शिफ्टमध्ये ताईंनो, पेपर तुमचे हे होणार आहे ICDS Child Development Service Scheme ICDS anganwadi parvekshika, anganvadi supervisor पोस्टचं नाव. आता सगळ्यांना परीक्षेसाठी आपल्याकडून, माझ्याकडून, सह्याद्री परिवाराकडून, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांकडून, सगळ्यांकडून शुभेच्छा. व्यवस्थित पेपर द्या, तयारी तुमची झालेली आहे, काही काळजी करू नका. धन्यवाद, thank you. आणि त्यानंतर जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, नाही तर होईल असं समाज कल्याणच्या तयारीमध्ये हा पेपर हातातून जाईल. सगळ्यांना ऑल the best, पुन्हा धन्यवाद.